बिलकुल आम्ही त्याच गोष्टीकडे लक्ष ठेवून आहो परवा मंगळवारी जेव्हा सुनावणी झाली तेव्हा मा मान्य सर्वोच्च न्यायालयाने एक चांगले संकेत आपण जर म्हटलं त्याप्रमाणे दिले होते की ओबीसीवर सुद्धा अन्याय होणार नाही याची काळजी आम्हाला घ्यावी लागेल सर्व भारताला माहीत आहे की एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून दोन हजार बावीसपर्यंत या देशामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सर्वीकडे सत्तावीस टक्के आरक्षण मिळत होतं परंतु नंतर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ट्रिपल टेस्ट करून पन्नास टक्क्याच्या वर दाता कामाने असा जो निर्णय देण्यात आला त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक ओबीसींचं नुकसान झालेलं आहे एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की जेव्हा एकोणीसशे त्र्याण्णवला सहानी खटला निकाल आला तेव्हा फक्त शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षणाचा पन्नास टक्के मर्यादा लावण्यात आली होती आणि नंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवला हे राजकीय आरक्षण देण्याचं लोकसभा आणि राज्यसभेमध्ये जेव्हा बिल पारित झालं तेव्हा याच्यावरती कुठेही अशा प्रकारची पन्नास टक्क्याची मर्यादा असावी असा, असा नियम घालण्यात आलेला नव्हता परंतु काही लोकांनी मान्य सर्वोच्च न्यायालयाला अप्रोच केलं आणि मग सर्वोच्च न्यायालयाने तसा अर्थ काढला की सर्व क्षेत्रामध्ये पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देता येणार नाही पण आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यासंदर्भात जो सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला होता जस्ट आता दोन तीन महिन्यापूर्वी तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने तसं म्हटलं होतं की दोन हजार बावीसच्या पूर्वी जी परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार निवडणुका घेण्यात याव्या आणि म्हणून पूर्ण भारतातील ओबीसी वर्गामध्ये एक आनंदाची लहर आली होती खुशीची लहर आली होती की आता आमचं सत्तावीस टक्के म्हणजे बावीसच्या पूर्वी जे सत्तावीस टक्के आरक्षण होतं ते कायम राहणार रा आहे आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जी घोषणा झाली सत्तावीस टक्के आरक्षण सर्वीकडे देण्यात आलं पण पुन्हा काही व्यक्ती सर्वोच्च न्यायालयाला अप्रोच झाल्याने त्यांनी सांगितले बा हे सत्तावीस टक्के आरक्षण दिल्यामुळे ही मर्यादा पन्नास टक्क्याच्या वर जाते काही ठिकाणी साठ टक्के सत्तर टक्के जाते आहे ते नॅचरल आहे याच्याकरता नॅचरल आहे की सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण देण्याचं संविधानामध्ये तरतूद आहे आणि ही तरतूद असल्यामुळे ज्या ज्या ठिकाणी एस सी आणि एस टी या दोघांच्याही आरक्षणाची बेरजी तेवीस टक्क्याच्या वर ज्या ज्या प्रमाणे दाद जाईल त्या त्याप्रमाणे ओबीसीचं पन्नास टक्क्याच्या आज जर आरक्षण केलं तर कमी होईल अन्यथा तेवीस टक्क्याच्या वर जेवढं जाईल पंचवीस तीस टक्के झालं तर तीस आणि सत्तावीस सत्तावन्न चाळीस झालं तर चाळीस आणि सत्तावीस सदुसष्ट अशा प्रकारची आरक्षणाची मर्यादा वाढणार आहे आणि त्याच्यामध्ये काही गैर नाही ओबीसीला या साठ टक्के ओबीसीला फक्त सत्तावीस टक्के आरक्षण दिलेलं आहे साठ टक्के ओबीसी आणि मग सत्तावीस टक्के आरक्षण दिल्यामुळे राजकीय क्षेत्रामध्ये तसं नुकसान होऊ शकत नाही आणि परवाच्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने जे संकेत दिले ते संकेत जर त्यांनी विचारात घेतले तर मला वाटतं हे सत्तावीस टक्क्याची मर्यादा आज कायम राहील आणि ते कायम ठेवून निवडणुका घ्या अशा प्रकारचा निर्णय येऊ शकतो अन्यथा पुन्हा तेच जर आलं की पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण द्या त्याच्यापेक्षा जास्त देता कामा नये तर ज्या काही मला वाटतं परिषद आणि नगरपंचायताचं निवडणूक आता प्रक्रिया सुरू आहे त्यातल्या सत्तावन्न नगरपरिषद आणि नगरपंचायतीवर ही कुराड येणार आहे आणि त्या ठिकाणच्या निवडणुका रद्द पण होऊ शकतात पुढे पण ढकलल्या जाऊ शकतात आरक्षणाची सोडत पुन्हा काढावी लागेल आणि मग महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवरती त्या आरक्षणाचा आरक्षणाचं नुकसान ओबीसी समाजाला सहन करावं लागणार आहे सर ही दुसरी वेळ या आधी देखील अशी परिस्थिती उद्भवली होती त्यावेळी राजकीय पक्षांना स्वतःहून ओबीसी उमेदवार दिले होते हा प्रश्न कायमचा सोडवणं निकाली काढणं गरजेचं आहे नाही हा प्रश्न जर कायमचा निकाली काढायचा असेल तर मी यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे की केंद्र सरकारच हा प्रश्न सोडवू शकतो आणि मग केंद्र सरकारने संविधानाच्या कलम दोनशे त्रेचाळीस डी सिक्स आणि संविधानाच्या कलम दोनशे त्रेचाळीस डी सिक्स या दोन कलमांमध्ये अमेंडमेंट करून त्या ठिकाणी या देशातील ओबीसीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण देण्यात येईल अशा प्रकारची तरतूद अमेंडमेंट जर केंद्र सरकारने लवकरात लवकर संविधानामध्ये केली तर हा प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघू शकतो तर, तर एक प्रश्न असा आहे की जे आरक्षण मोठ्या प्रमाणात वाढलेलं नगरपालिका पंचायतमध्ये सांगली कवठे महाकाळा तिकडे वगैरे सत्तर पर्सेंट पर्यंत घातला नाही घोळ घातला नाही मी आताच आपल्याला सांगितलं की त्या ज्या परिसरात ही निवडणूक होते आहे त्या परिसरात एस सी आणि एस टीची लोकसंख्या किती आहे समजा ती दोन्ही मिळून लोकसंख्या जर पन्नास टक्के असेल पुष्कळचे आदिवासी बहुबल प्रदेश असे आहे की ज्या ठिकाणी ती संख्या पन्नास टक्क्यापर्यंत जाते एस सी आणि एस तिथे ओबीसीला सत्तावीस टक्के दिलं तर ते सत्तर टक्क्यापर्यंत जाणार ऐंशी टक्क्यापर्यंत जाऊ शकते जर ते पंचावन्न टक्के असेल तर आणि म्हणून कोणी घोळ घातलेला नाही हा नॅचरल घोळ आहे आणि म्हणून ओबीसीला त्या भागात सुद्धा ओबीसी राहतात ना पन्नास टक्के एस सी एस टी आणि पन्नास टक्के ओबीसी असतात त्या ओबीसींना आपल्या या हक्काच्या आरक्षणापासून वंचित राहावं लागतं म्हणून राजकीय क्षेत्रामध्ये तरी पन्नास टक्क्याची मर्यादा लादली जाऊ नये असं आमचं मत आहे हॅलो <laughs> चला तर्म्यार। तर्म्यार। गेले, दे। ना, आ, गेले ना ते गेले ना